तर शेतकरी बांधवांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बाजार वगैरे फुल भरलेला आहे. हा जो खेतियाचा बाजार आहे हा लवकर बाजार भरतो. आठ वाजेपासून सुद्धा बाजार इथं भरलेला असतो मित्रांनो. त्याचं कारण असं आहे कारण की बरेचसे जे पावरा लोक आहेत ते इथं मुक्कामाला आलेले असतात. काही जो बैल अगोदरचे तिथं बाजारामध्येच असतात. आता इथं आपण काही इथं काही तुम्हाला आपण मोबाईल नंबर वगैरे कोणाचा देणार नाही. एखादा राहायला कोण शिकलेला तर आपण त्यांचा नंबर घेणार आहोत. कारण इथले जे आहेत मित्रांनो सर्व पावरा भागातले लोक आहेत, यांना जास्त नंबर वगैरे पाठ नसतो. त्यामुळे आपण फक्त तुम्हाला बैलांची किंमत आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमी किमतीचे जे बैल आहेत मित्रांनो ते तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जास्त करून तुमची कमी येते की खेतिया बाजाराची, आणि खेतिया बाजार मित्रांनो या कमी क किमतीच्या बैलांसाठी सुद्धा प्रसिद्ध बा बाजार आहे. जे छोटे शेतकरी त्यांच्यासाठी. आता बरेचसे आपले खानदेश भागातले व्यापारी सुद्धा इथं जोड्या खरेदीला आलेले असतात. हे बघा मित्रांनो, आता एक गोरा आहे मित्रांनो, याची किंमत विचारणार आहेत आपण त्यांना. काय करेल काय करेल?
चौदा हजार.
चौदा. तर मित्रांनो चौदा हजार रुपये सांगायची किंमत आहे.
ये नवा आहे.
हम्म चालू आहे
चालू आहे ना, दुकान
गाडी में जब देंगे. तर मित्रांनो चौदा हजार रुपये सांगायची किंमत आहे. बैलगाडीला चालू आहे.
उतरांड काय बीजी नाम.
तर बघा मित्रांनो बाजार त्या त्या गोऱ्याचा चौदा हजार सांगितले होते. आता इथं कसं आहे सर्व पावरा लोक आहेत मित्रांनो. काका किती किंमत आहे? काय किंमत आहे इसकी? बावीस हजार. तर मित्रांनो याची बावीस हजार रुपये आहे. हे बघा, जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा बाजार परवडणार आहे. इथं छोटे छोटे बैल सुद्धा आलेले असतात, वासरं. आता इकडे एक जोडी आहे. कितना कीमत है जोड़ी का? कीमत कितना है? हाँ, पचास हजार.
तिनाच भाव तुम्ही
आता इकडे एक बैल आहे.
मेरा वाणे पाणी तो कहा
एक लाव रे तुम रोज
कितना कीमत बोला है जोड़ी बैल का?
कत कहा रे उबरा
इसका इसका बाईस हजार.
हाँ, बाईस हजार.
मेरा
तर आपण तुम्हाला जास्तीत जास्त जास्तीत जास्त किमती विचारून सांगतोय, एक तुम्हाला अंदाज लागून जावा त्यासाठी. हे बघा मित्रांनो तुम्ही, आता इकडं पण एक जोडी आहे. कितना किंमत है भैया जोडी का?
साठ.
साठ हजार. दिवसेंदिवस सीझन जवळ येते, बाजार टाईट होत आहे, त्यानुसार आता इथं पण किमती तशा सांगितली जात आहे. पण आता कोणालाही अपेक्षा असते दोन पैशाची, त्यामुळे इथं जास्त किंमत सांगितली जाते. पण इथं व्यवहार कमीमध्येच होतो हे आपल्याला असं मला सर्वांना माहिती आहे. जास्त कमीची पण अपेक्षा ठेवू नका तुम्ही. पण जे आपले तिकडचे बाजार आहे त्यापेक्षा इकडं तुम्हाला जे लहान लहान जे बैल आहे ते तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळून जातात, कारण की बरेचसे व्यापारी इथं आलेले असतात. मला मी इथं भेटतात सुद्धा आपल्या भागातले व्यापारी. आणि जोड मस्त आहे मित्रांनो बघा, हा एक आहे आणि हा एक आहे. हे बघा जोडी बघा. कितना किंमत आहे? पचपन हजार. तर मित्रांनो आता या जोडीची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये सांगायला. आता ही सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होतं मित्रांनो. आता फक्त यांनी सांगितलेली पंचावन्न हजार रुपये आपल्याला. तर कमेंट करून सांगा मित्रांनो, अशी जोडी इथं या ही जोड की काय भावाने खरेदी करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. आता कसं आहे, जे शेतकरी त्यांना तर माहिती आहे, एक अंदाज लागून जातो. म्हणजे आता काही नवीन शेती करताय त्यांना जोडी खरेदी करायची आहे, त्यांना एक अनुभव राहत नाही नोकरी वर्गाच्या लोकांना. तर बघा मित्रांनो तुम्ही बैल. किंमत कितना है भैया?
पिचासी हजार.
पचासी हजार.
हाँ मगन.
क्या नाम अपना? हमेशा बैल लाते क्या?
हाँ हमेशा.
नंबर है क्या मोबाइल नंबर?
हाँ है ना, त्र्याण्णव बावीस शहाण्णव सत्याऐंशी पन्नास.
बोलो. कितना जोड़े लाए आज?
अभी तीन जोड़ी ला लाओ.
तीन जोड़े है क्या?
हाँ काय रे रे नहीं होगा रे मेरे काका, जानवर देख के मांग.
बोलो.
चल बोल. हाँ
ए
चल बोलो बोलो.
हाँ बोलो, हम गाड़ी देनी है तो अरे तू भी काय दे.
गाड़ी देने की नहीं होंगे रे मेरे काका, जानवर देख के मांगो.
एम एम
हाँ, मैं देखिन लू बुझे देखिन मांगो.
कितने में मांग रहे भैया?
मांग रही है पैसा के.
पैंसठ के मांग रहे हैं क्या? बरोबर.
चल बोल.
पैंसठ हजार रुपये
लेने मांग रहा है पैसा तो नहीं, खा सकता नहीं नहीं ले पैसा तुम खा सकते नहीं होंगे.
अरे काय करनी आमो काय लेणे करीन ते काय.
लेने लेने के बोलो.
तर मित्रांनो, ही जी जोड आहे या जोडीला पासष्ट हजारला मागितली गेलेली आहे.
ईमानदारी बोलो, लेने
छेसठ लाख आवडे.
नहीं करो नहीं है काका.
है ना तू क्या कोई है बोल ईमानदारी.
चौऱ्याहत्तर नहीं जानो के बोल.
अरे चौऱ्याहत्तर सत्तर मा कोई अंदर कोई अंदर कोई एक अंदर बोल अंदर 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 अंदर
हाँ, सत्तर नाश मा करो, सत्तर के आस मत करो. हाँ, चौऱ्याहत्तर बोल. चल बोल तो बोल. अंदर नहीं, अंदर नहीं, बरोबर नहीं नहीं वो माहिती नहीं.
माहिती माहिती येते काय अरे सामने वाला भी
सामने वाला भी दिल खुश होईल, एक रुपये जाजू ना माल हाजलू जा. चल बोल.
या दुई कोमन
त्र्याहत्तर जाणू बोल. त्र्याहत्तर. हा, तो तुझे करे तुझे करे तुझे करे. हा, कदर से कदर से काका. चल बोल बोल. ईमानदारी ईमानदारी बोल, ईमानदारी ईमानदारी बोल.
तर मित्रांनो, एकोणसत्तर हजारला या जोडीला मागितली गेलेली आहे बघा.
तुझे करे तुझे करे. अरे अपने मार काका बहात्तर बहात्तर. हाँ बोल, चल बोल. अपना काका ये तू से करे धीरा है करे नहीं देखड़ी.
तर बघा मित्रांनो, ही गेलेली जोड सत्तर हजार रुपयाला.
चल ले गाड़ा में.
सत्तर में होगा भैया?
हाँ, सत्तर में छः छः हाँ
कितने दाते है? छे छे दाते क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, सत्तर हजार व्यवहार झालेला आहे. बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही तुम्ही हे बघा मित्रांनो, तुम्ही जोड्या वगैरे. कितना कीमत है भैया जोड़ी का? कितना कीमत है?
पंचावन्न हजार.
पंचावन हजार रुपये. कितना जोड़ी लाए?
तीन जोड़ी.
ये अपनी वाली?
हाँ.
क्या बोला उसका?
इनका सत्तर हजार. सत्तर हजार.
इनका सत्तर हजार और इनका पचपन हजार.
हाँ, ये अच्छा हजार.
और ये इनकी अस्सी हजार.
अच्छा.
इसका कम क्यों और इनका ज़्यादा क्यों?
छे दात ये बड़े ये छोटे.
ऐसा है क्या?
हाँ.
बरोबर. अ, क्या नाम भाई अपना?
भाईदास रावताले.
हमेशा बेच लाते हैं अपने, हमेशा बेच लाते क्या?
हाँ,
और गारंटी रहेगी क्या अपनी तरफ से?
हाँ, चालाने की गारंटी.
चालू रहते? चाले की गारंटी है, बरोबर. नंबर है क्या तुम्हारा कोई?
हाँ, अठ्ठ्याण्णव चौतीस ऐंशी छत्तीस झिरो सात.
बोलो. हम्म बरोबर. गाव कौन सा तुम्हारा?
अंबापूर.
अंबापूर. हमेशा बैल आते शनिवार को, बरोबर. चलेगा. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे राहणार आहे. व्यापारी आहे तिथले. तीन जोडे आणलेले आहे. नेहमी त्यांच्याकडं कामाची गॅरंटी राहते. हे बघा, नेहमी बैल आणलेले असतात त्यांनी. हे बघा तुम्ही, इकडं पण तुम्हाला बैल काही दाखवतो. तर इथं मित्रांनो भरपूर जोड्या आलेल्या असतात. खूप मोठा असा बाजार आहे खेतियाचा. तुम्हाला जशी जोड लागली मित्रांनो तशी या बाजारामध्ये तुम्हाला जोड मिळणार आहे. तुम्हाला तीसची घ्यायची असेल तीसची मिळेल, तुम्हाला एक लाखची घ्यायची असेल तर एक लाखची पण मिळेल. म्हणजे जसा तुमचा बजेट असणार आहे तशी तुम्हाला इथं जोड मिळेल. हे बघा तुम्ही, जोड्या बघा तुम्ही. काय किंमत आहे भैया?
यांना पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार आहे का?
हा, पैसात मध्ये देवाना.
पैसठ मध्ये द्या ना.
केशर.